विद्यार्थी मित्र हो, नमस्कार. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आता MPSC मार्फत राज्यसेवेची जाहिरात प्रसिद्ध झाली आणि ही जाहिरात आल्यानंतर बऱ्याच जणांच्या मनामध्ये पालवी फुटली की आता आपल्या प्रशासनामध्ये उच्च अधिकारी, राजपत्रित अधिकारी होण्याची संधी आहे. आणि खास करून हा व्हिडिओ जो कोणासाठी आहे, जे विद्यार्थी आता पदवीच्या अंतिम वर्षाला म्हणजेच लास्ट इयरला आहेत आणि या विद्यार्थ्यांना या जाहिरातीमध्ये संधी आहेत का, तर यस, नक्की आहेत. मग या विद्यार्थ्यांनी नेमकी तयारी कशी करायची आणि या संधीचं, या सुवर्ण संधीचं नेमकं कसं रूपांतर आपल्या यशामध्ये करायचं, हे आपल्याला या संधीचं सोनं कसं करायचं हे आपल्याला बघायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, या परीक्षेमध्ये आपल्याला माहिती आहे की राज्यसेवेच्या एकूण 205 जागा आणि इतर पदा जे आहेत त्यामध्ये मुदा व जलसंधारण विभागामध्ये सिव्हिलच्या सर्वसाधारणपणे 26 आणि महसूलच्या वनसेवेमध्ये 43 जागा इथं आलेल्या आहेत आणि परीक्षा जी आहे ही 28 एप्रिलला होणार आहे. ठीक आहे, मग यातल्या काही महत्वाच्या तारखा बघा, तर 25 जानेवारी 2024च्या आधी तुम्हाला अर्ज करायचा आहे. जे आता फायनल इयरला आहेत त्यांनी सुद्धा अर्ज करायचाच आहे. ठीक आहे, तुम्ही जर या परीक्षेची तयारी करायची तुमच्या मनामध्ये असेल, तुम्ही नवीन असाल तरी घाबरून जाण्याचं कारण नाही. इन्फिनिटी अकॅडमी कायम तुमच्या सोबत आहे हे लक्षात असू द्या. आपला हा चॅनल मी तुमच्यासोबत परीक्षेच्या प्रत्येक टप्प्यावरती असणार आहोत, त्यामुळे 25 तारखेच्या आधी ऍप्लिकेशन करून घ्या. आता यांची जी पूर्व परीक्षा आहे ही पूर्व परीक्षा सर्वसाधारणपणे 28 एप्रिलला होणार आहे आणि मुख्य परीक्षा या डिसेंबर महिन्यामध्ये राज्यसेवेच्या होणार आहेत आणि इतर ही परीक्षा या सर्वसाधारणपणे नोव्हेंबर आणि डिसेंबर यामध्ये होणार आहेत आणि त्यावेळेस तुमची डिग्री जी आहे ही संपलेली असेल. म्हणजे पूर्व परीक्षेमध्ये ही कश्मकश आहे की सर्वसाधारणपणे आपलं चालू असणारं लास्टचं सेमिस्टर, आता कारण तुमचं फायनल सेमिस्टर सुरू झालेलं आहे, दिवाळीनंतर तुमच्या फायनल सेमिस्टर तुमच्या सर्वसाधारणपणे ज्या सेमिस्टर एक्झाम्स आहेत या सेमिस्टर एक्झाम्स या संपून पाचव्या सेमिस्टरच्या संपून आता सर्वसाधारणपणे सहाव्या सेमिस्टरमध्ये तुम्ही आलेले आहात आणि इथं तुमच्या या सेमिस्टर एक्झाम्स सुरू आता अभ्यासक्रम जो आहे कॉलेज आता रुटीनवरती आलेला आहे आणि तुम्ही 28 एप्रिलला जर आपली या MPSC ची परीक्षा आहे तर तुमच्या फायनल एक्झाम्स या फायनल सेमिस्टरच्या फायनल एक्झाम्स या सुद्धा त्याच कालावधीमध्ये असण्याची शक्यता आहे. ठीक आहे, आता आपल्या सगळ्यांना माहिती की एलिजिबल कोण असतं, तर राज्यसेवेसाठी ते एनी ग्रॅज्युएट, प्रत्येक पदवीधर हा जो आहे हा एलिजिबल आहे. बाकी वित्त व लेखासाठी मात्र तुम्ही कॉमर्स ग्रॅज्युएट इथं लागतात आणि त्यांचा क्रायटेरिया इथं दिलेला आहे. आणि उद्योग उपसंचालक यांच्यासाठी या दोन पदांसाठी मात्र हे जे काही गट अ चे पद आहे त्यांच्यासाठी स्पेसिफिक काही एज्युकेशनल क्रायटेरिया दिलेले आहेत. वनसेवेसाठी आणि अभियांत्रिकी सेवेसाठी त्याच्या डिग्री लागतात. आता या परीक्षेच्या चांगल्या तयारीसाठी आपण इन्फिनिटी अकॅडमीच्या माध्यमातून संकल्प बॅच ही बॅच सुरू केलेली आहे. या बॅचचं दुसरं पर्व सुरू झालेलं आहे. ऑनलाईन पद्धतीनं तसेच ऑफलाईन पद्धतीने ही बॅच अवेलेबल आहे. तुम्ही जर कॉलेज करत असाल तर तुम्ही ऑनलाईन बॅच घेऊ शकता. हे लेक्चर्स तुम्ही तुमच्या कॉलेजमध्ये तुम्हाला वेळ मिळत नसेल तर तुम्ही रेकॉर्डेड परत तुमच्या वेळेनुसार सुद्धा बघू शकता. ही सोय या बॅचसाठी आहे. बॅचची फी ऑनलाईनची केवळ 6999 आहे. यासाठी तुम्ही 96 99897070, 8530121002, 788 781 1411 या नंबरला तुम्ही आवर्जून संपर्क करा.
त्यासोबत इन्फिनिटी अकॅडमी, मानकरवाडा, पत्रा मारुती चौक, नारायणपेठ, पुणे इथे येऊन भेट द्या. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, आता मोठे अडथळे काय आहेत आपण बघूयात. परीक्षा पद्धती मग बघणार आहोत की आपल्याकडे वेळ किती आहे. मग आपल्या सुरू असणाऱ्या महाविद्यालयाचा आपला कॉलेज टाइम, आपला तिथला अभ्यास आणि महाविद्यालयांच्या असणाऱ्या परीक्षा, आणि मग या परीक्षेसाठी वेगळा अभ्यास साहित्य आपल्याला हाताळावं लागतं का? ठीक आहे, तर आधी या परीक्षेचं स्वरूप आपण लक्षात ठेवू. या परीक्षेमध्ये पेपर 1 आणि पेपर 2 हे दोन पेपर आहेत. पेपर 1 जो आहे GS आणि पेपर 2 जो आहे CSAT, civil services aptitude test. आता CSAT जो आहे हा केवळ क्वालिफाईंग करायचा आहे आणि मेरिट जे आहे ते GS वरती ठरतं. मग GS मध्ये कोणते कोणते आहे, तर स्वरूप जे आहे MCQ टाईपची ही परीक्षा आहे, पूर्व परीक्षा, आणि मुख्य परीक्षा सुद्धा 2024 ची राज्यसेवेची MCQच आहे. ठीक आहे, त्यात फक्त मराठी आणि इंग्रजी पेपर काही पद्धतीने मुख्य डिस्क्रिप्टिव्ह आहे. 1/4 इथं निगेटिव्ह मार्किंग आहे, हे इथं लक्षात ठेवा, जास्त लक्षात ठेवलं नाही तर चालेल. आता पेपर 1चा अभ्यासक्रम, यामध्ये चालू घडामोडी, इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र म्हणजेच पॉलिटी, अर्थशास्त्र, इकॉनॉमिक्स, एन्व्हायरमेंट आणि सामान्य विज्ञान, जनरल सायन्स हा अभ्यासक्रम इथं दिलाय. हा स्क्रीनशॉट तुम्ही हवं तर काढून घ्या. मग या अभ्यासक्रमासाठी आपण नेमकं कोणती पुस्तकं रेफर केली पाहिजेत, आपण नेमकं काय केलं पाहिजे, यासाठी आपल्या या चॅनलवरती अख्खेच्या अख्खे व्हिडिओ टाकलेले आहेत. सगळे व्हिडिओ तुम्ही बघून घ्यायचे आहेत. ठीक आहे, पेपर 2 जो आहे CSAT, मग या CSAT मध्ये क्वालिफाय करण्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे याचा अभ्यासक्रम जर बघितला तर 50 प्रश्न हे आपल्याला पॅसेजवरती, 25 प्रश्न हे रिजनिंग ॲप्टिट्यूड वरती, 5 प्रश्न हे डिसिजन मेकिंग वरती. मग याचे सुद्धा सगळे व्हिडिओज मी केलेले आहेत, ते व्हिडिओज तुम्ही आवर्जून बघून घ्या. आणि या परीक्षेमध्ये जर 28 एप्रिलला ही परीक्षा होते आहे तर आपल्याकडे 4 महिन्याचा कालावधी आहे. मग या 4 महिन्यामध्ये अभ्यास केला तर तयारी होऊ शकते का, तर त्याचा सुद्धा व्हिडिओ केला आहे, तर तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही बघा. तर नक्की तयारी होऊ शकते, प्रॉपर प्लॅनिंग केलं तर नक्की तयारी होईल आणि पूर्व परीक्षा पहिल्याच अटेम्प्टमध्ये आपण पास होऊ आणि पहिल्याच अटेम्प्टमध्ये राजपत्रित अधिकारी होण्याचं आपलं स्वप्न जे आहे ते नक्की साकार होऊ शकतं. फक्त तो मनाचा पॉझिटिव्ह अप्रोच आपल्याला ठेवायचा आहे. महाविद्यालयीन परीक्षा ज्या आहे त्यांची सुद्धा आपल्याला त्याचं सुद्धा गांभीर्य ठेवायचं आहे, कारण मुख्य परीक्षेला पात्र झाल्यानंतर मुख्य परीक्षा देण्यासाठी तुमच्याकडे पदवी असणं गरजेचं आहे, तुमच्याकडे डिग्री असणं गरजेचं आहे. मग या महाविद्यालय परीक्षेचं सुद्धा महत्व तितकंच आहे, तिथं चांगला स्कोअर असणं गरजेचं आहे आणि ते करून मग आपण या वेळेचं व्यवस्थापन, एका बाजूला आपल्या या ज्या आपल्या कॉलेजच्या एक्झाम्स आहेत त्या एक्झाम्स आणि दुसऱ्या बाजूला आपली असणारी प्री, या दोघांची सांगड घालवायची आहे आपल्याला. मग या प्रीचा आपल्याला सिलेबस कळलाय, बुकलिस्ट आपल्याला कळाली आहे. मग ही बॅच जर आपण जॉईन केली तर बॅच सोबत आपला अभ्यास सुद्धा होईल आणि सोबत आपल्या कॉलेजचा सुद्धा अभ्यास आपल्याला काही काळ त्याला द्यायचा आहे आणि याच्या सगळ्याचा मेळ बसवून आपल्याला एक तारेवरची कसरत करायची आहे. यासाठी आपले हे सगळे व्हिडिओज, बुकलिस्टचा असेल, स्टडी मटेरियलचा असेल, तयारीचा असेल, रणनीतीचा असेल, हे सगळे व्हिडिओ तुम्ही आत्ताच्या आत्ता बघून घ्या. आणि परत एकदा या परीक्षेला समजून घेण्यासाठी हे पुस्तक मात्र तुम्ही पहिल्यांदा खरेदी करा, कारण या परीक्षेला समजून घेण्यासाठी या परीक्षेमध्ये नेमकं आधी काय विचारलं गेलं होतं हे जास्त महत्वाचं ठरतं. आणि त्यासाठी PYQ अनालिसिसचं लॉजिक की हे पुस्तक आम्ही पब्लिश केलंय. History, geography, polity, economic, general science, environment, current affairs हे सगळे विषय तिथं आहेत आणि त्यासोबत आपली बॅच सुद्धा सुरू आहे. तर या परीक्षेच्या तयारीसाठी परीक्षेच्या प्रत्येक टप्प्यावरती जरी तुम्ही नवीन असाल तरी आम्ही तुमच्या सोबत आहोत. इथं प्रत्यक्ष येऊन भेटू शकता. इन्फिनिटी अकॅडमी, मानकरवाडा, पत्र्या मारुती चौक, नारायणपेठ, पुणे. त्यासोबत आमचे जे नंबर्स आहेत या नंबरला संपर्क करा. आमच्याशी संवाद साधायचा असेल तर आम्ही नक्की तुमच्याशी संपर्क करू. ठीक आहे, चांगला अभ्यास करायचा आहे आणि पहिल्याच प्रयत्नामध्ये यश सुद्धा मिळवायचं आहे. I will study, I will win. Thank you.